नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील समता कॉलनी येथे विश्व अजिंक्य क्रीडा मंडळ यांच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त या ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विश्व अजिंक्य क्रीडा मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर, अनेक उपक्रम या ठिकाणी राबवली जातात. आज या मंडळाला भेट देण्याकरिता महाराष्ट्राचे माजी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता या ठिकाणी उपस्थित होते.
आम्हाला साथ, सोबत आणि संगत असते. अशी साथ संगत आम्हाला मिळावी अशी आम्ही अपेक्षा श्री प्रकाशभाई मेहता यांच्याकडनं करीत आहोत. धन्यवाद, धन्यवाद प्रकाशभाई, आपण वेळात वेळ काढून या इथे आल्याबद्दल परत एकदा आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. या इथे सिंग यांनाही या इथे शाल देत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करत आहे. धन्यवाद.
शिरोमणी साईनाथ महाराज की. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे साईनाथ मंदिर बन जाए. मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. खिड़की खोलूं तो दर्शन हो जाए. खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. घर के, घर के, घर के आगे साईनाथ मंदिर बन जाए. मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. शिरोमणी साईनाथ महाराज की. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. घर के, घर के, घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए. मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए.